Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर सीझनची पहिली ब्राईड आहे. म्हणजे आधी एंगेजमेंटची केली आहे रेडी मी, पण हळदी लग्नाची पहिली ब्राईड आहे आणि ब्राईड माझी लय लाजाळू आहे, <laughs> व्हिडिओमध्ये यायला नाही बघत आहे, पण आपल्याला आपलं काम दाखवायचं आहे. सो तिला रिक्वेस्ट केलेली आहे, आपली नातेवाईकच आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, मी तुम्हाला दाखवते. ये मावशी. ब्राईडची कोण? ब्राईडची कोण तू? मामी का मावशी?
मामी.
ब्राईडची मामी. सगळ्या सगळ्या व्हिडिओ आपल्या बघतात, आपले सबस्क्रायबर आहेत आणि लाईक फॉलो पण करतात आपल्याला, त्याबद्दल thank you.
नवरीची मामी ने.
हा.
Thank you, thank you.
ब्राईडचा मेकअप संबंधी काहीच डिमांड नाहीये, जे मी करेन त्याच्यावर तिने ठेवलेलं आहे. तर बघूया आपला हा मेकअप कसा होतो. तिचा हळदीचा मेकअप आहे, तर छान झाला पाहिजे. So continue. आमच्या गावातलीच माझी एक मैत्रीण सुनंदा वहिनी, ती माझ्यासोबत हेल्पला होती दुपारपासून, सो मला पटपट आवरता आलं. हे गाईज, तर फायनली आपली ब्राईड आता, हळदीची ब्राईड आता रेडी झालेली आहे, प्रियंका. मी तुम्हाला दाखवते, पूर्ण दाखवते हा. इतका छान लुक झालेला तुम्ही पाहू शकता. मलाही खूप जास्त आवडला, ब्राईडलाही खूप जास्त आवडलाय, सगळ्यांनाच खूप आवडलाय. काही ट्रायल वगैरे न घेता डायरेक्ट असं केलंय. तिचीही काही डिमांड नव्हती, पण इतका छान लुक आलाय आणि नवरीला जो ग्लो असतो तोही आलाय, त्याच्यामुळे आणखी छान छान वाटत आहे. हेअरस्टाईल पण तिच्याच केसांची केली, गजरे नाही ऍड केले मी, मेटलचेच पीस वापरले आणि एक काहीतरी वेगळं छान केलं. आवडला मनासारखा? ज्वेलरी वगैरे सगळं?
सर्व छान.
फायनली माझी ब्राईड कॅमेरा समोर बोललेली आहे, म्हणजे समजून घ्या तिला मेकअप आवडलाय, कारण ती खूप आतापर्यंतच्या ब्राईड मधली सगळ्यात सिम्पल ब्राईड आहे ही माझी, म्हणजे साधी. ती सोशल मीडियापासून लांब आहे, सो ती लाजते, समजून घ्या. पण तुम्हाला कसा वाटला कमेंट ते मेकअप, बाळा एक सेकंड, तुम्हाला कसा वाटला मेकअप ते कमेंटमध्ये सांगा. हा.
ते सगळे येते, ते तुम्ही काढा ना.
नाही, हां. तर ब्राईड आपली गेलेली आहे.
तर आता मी पण जाते. मी दुपारी 2 वाजता घरातनं बाहेर निघालेली आहे. 2 सायडर मी रेडी केल्यात आणि मग नंतर प्रियंकाकडे आली होती, तिला रेडी करायला आली होती. आता एवढी थकली आहे, पण आता घरी जाते, पटकन रेडी होते आणि येते हळदीला. सो कंटिन्यू करा, हळद आपल्याला एन्जॉय करायची आहे. झाली मी रेडी अशीच ड्रेसवर. खूप थकली, साडी लावायला तर कंटाळा आलाय. मग ड्रेसवर असे पटकन गजरे लावायचे होते, 2 गजरे लावले, पोनी बांधली अशी एक आणि निघते. खूप कंटाळा आलाय सकाळपासून ऑर्डरवर आणि नंतर प्रियंका आपल्या हळदीच्या नवरीला पण रेडी केलं आणि आता नात्यात आहे ना आपल्या, जायला पाहिजे असं. तर कारण की आता जाऊन येऊन पुन्हा सगळं आवरायचं आहे, उद्याची पॅकिंग करायची आहे लग्नाची, मेकअपची, लग्नाच्या ऑर्डरची. सो असंच साडी लावायला कंटाळा आलाय. सो कशी दिसते मी कमेंटमध्ये सांगा मला. चांगली नसेल दिसत ना तरी माझं मन ठेवण्यासाठी मला सांगा की हो. <laughs> तर चला आता भेटूया हळदीमध्ये. असंच ठेव, चालू असंच ठेव.
बाबू, मम्मी ओरडली. जर मी दोन घेतले तर ती पण दोन घेईल. नाही ओरडली, आम्ही गपचूप गपचूप अख्खा खाल्ला. बनवले काय मी येत होते ना तेव्हा.
ए, काय ग मला?
अगं, याने पहिले जीप काढली.
काय?
अगं, तो टाईट आला इथं पाहिजे. तो तुम्ही तिचा करायला लावले, त्यांनी जीप काढली होती.
मी मी त्याला अशी करत होते ना, मी अशी करत, तो पण करत होता.
हाय कर. अगं बाई. आम्ही पण फोटो शूट करून आलोय, स्टेजवरती जाऊन ब्राईडला भेटून आलेलो आहोत. आणि इथे पाहू शकता अमृता माझी मामाची सून, माझी मावशी, माझ्या दोन्ही मावशा इथे बसलेल्या आहेत. तर आमचा रियू पण इथे आहे, माझा भाचा, आणि माझी बहीण पियू ती पण आहे, तुम्ही पाहू शकता. ये हमारी भाभी जान है. हाय कर. मेकअप आवडला नवरीचा? आवडला तिला? साखरपुड्याचा पण आवडला होता ना, म्हणून तिला आताचा विचारला. तर इथे रेणुकाताई फोटो काढायला गेलेली आहे, म्हणजे माझी मावस बहीण फोटो काढायला गेलेली आहे आणि सगळ्याच नातेवाईकांचं फोटो सेशन चालू होतं छान छान.
इथे पाहू शकता तुम्ही, मायेने भरभरून भरलेला निर्मळ झरा अशी ही माझी ताई आहे, माझ्या मामाची मुलगी आहे, तीही हळदीत भेटलेली आहे. रात्रीची हळद झाली, खूप उशीर झालेला, तुम्ही पाहिलंच असेल. रात्रीची हळद एन्जॉय केल्यानंतर आम्ही घरी गेलो, खूप उशीर झाला आणि आता आलेलो आहोत नवरीला न्हाण घालायला. तर नवरीच्या इथे जाऊन आलोय, तुम्ही पाहिलं, आणि आता जेवण करायला आलोय. या आमच्यासोबत जेवण करायला. काय झालं? रस्सा नको म्हणून रडू आलाय. जेवायला तर बसली आहे, पण तुम्ही इथे पाहू शकता सनी भावाने मटण वाढायला कसर नाही केली. जेवण करून इथे आलेली आहे, 2:45 झालेले आहे. नवरी न्हाणाला गेलेली आहे, अजून काय आलेली नाहीये. लग्न बोललं का ह्या गोष्टी होतात, उशीर होतो. आता खूप घाई होणार आहे, बघूया. तरी पण मला टेन्शन आलंय, थोडा लोड आलाय की चांगलं करायचं आहे, वेळ भेटायला हवा. बघूया आता कसा वेळ मिळतो. नवरी आल्यानंतर घाईघाईने जितकं करता येईल पटकन मेकअप आवरला, साडी ड्रापिंग केली, ज्वेलरी चॉईस केली तिच्यासाठी आणि हेअरस्टाईलला सुरुवात केली. नवरीच्या घराशेजारीच एक घर होतं आणि तिथे आम्हाला हवं तसं स्पेस मिळाला नवरीसाठी. कोणी नव्हतं गडबड गोंधळ घालायला, सो कमी वेळात पण आम्ही छान तिची तयारी केली. फायनली प्रियंकाचा आता नऊवारीचा लुक रेडी आहे, ब्राईड आपली रेडी आहे. मी तुम्हाला दाखवते. काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलाय, तर कसं वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा हा बघून. प्रियंका ये. यावेळेस तुम्ही पाहू शकता नऊवारीचा कलर व्हाईट आहे, आपली बुद्धिस्ट ब्राईड आहे, तर व्हाईटवर जे जे मला असं मॅच तिला काही करता येतील, तर आय मेकअपपासनं मी प्रयत्न केला आहे, फ्लावरपासून ज्वेलरी पर्यंतचा. तर तुम्ही बघू शकता कसा झाला आहे मेकअप. तर न्यूड केला, एकदम छान लाईट असं झालेलं आहे बेस.
आवडला मेकअप? छान झालाय, सगळं आवरून झालाय, पण आता बाशिंग बांधण्याची सुवर्ण संधी मेकअप आर्टिस्टला मिळत असते नेहमी. कोणाला मिळते का माहित नाही, पण मला नेहमी मिळत असते. खूप घाई घाईत रेडी केलंय आणि प्रियंका फायनली आता गेलेली आहे. प्रियंका गेल्यानंतर मी एक हेअरस्टाईल केली. खूप उशीर झालेला आहे आणि आता जाते. आता आपल्याला रिसेप्शनचा एक लुक करायचा आहे, तर कंटिन्यू राहू द्या.
हॅलो, मी जयवंत धनगर अक्षयच्या वडिलांना विनंती करतो, कृपया नवरीचं इथे आगमन झालेलं आहे, तत्पूर्वी.
तर हे बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी लग्नस्थळी पोचलेले आहे आणि लग्नही सुरू आहे, विधी चालू आहे समोर. लग्न लागल्यानंतर फक्त 5 मिनिटामध्ये तिला रेडी करायला सांगितलं होतं. 5 मिनिटामध्ये शक्य नाही, पण 10 मिनिटामध्ये मी प्रियंकाला जितकं छान करता येईल तेवढं केलं. मेकअप छान झाला, पण बॅड लक अशी की एकही फोटो मला इन्स्टावर पोस्ट करण्यासाठी घेता नाही आलं. पण थोडंसं व्हिडिओ मी तुम्हाला व्लॉगसाठी घेतला तुमच्यासाठी.
नववधूवरांचं
10 मिनिटात रेडी करून आलेली आहे. तिथे काय तुम्हाला दाखवता नाही आलं, पण आता ती येते ना ब्राईड माझी, तर व्हिडिओ घेते थोडासा तुम्हाला बघायला. माझी भाची आहे आणि बऱ्याच वर्षात भेटली लग्नामध्ये.
मोनूबाई स्टेजवर या मोनूबाई.
माझा प्रवास इथपर्यंतच होता. फोटो काढायला खूप प्रयत्न केला, पण फोटो काय काढता आला नाही.
मोनूचा सन्मान मोनूबाई आर्य.
व्हिडिओ शूट केलाय. इन्स्टावरती थोडंफार पोस्ट करेन, सो बघा तुम्ही. मेकअप छान झालाय, पण मला एक पण फोटो नाही घेता आला, त्याची खंत वाटते. खूप उशीर झालेला, सो मी घरी येण्यासाठी निघाली आणि रस्त्यामध्ये आम्ही चहा घेतला. फेमस चहा आहे, सो आम्ही तो घेतला कल्याणमध्येच. फोटोसाठी मी काय वाट बघत बसली नाही. आई, मावशी, मी, माझे मिस्टर सगळे आम्ही निघालो आणि आता सोबत चहा घेतोय. पहिले 10 होते.
लांब चालतो मग आता. चालतो मी दुकान. गर्दी किती आहे?
11 वाजल्यात ना, मी चहा पिते. मी पण, आई पण, मावशा पण, दोन्ही मावशा पण. 12 वाजून 5 मिनिटं झालेली आहेत आणि मी घरी आलेली आहे. बाहेर खूप थंडी वाजत आहे. पहिल्यांदा पहिल्यांदा एवढ्या घाईत तयारी केली मी.
मी पण नव्हती ग बिचारी मम्मी.
अर्धा तास भेटला ना मला की मला भरपूर असतो रिसेप्शनच्या लुकसाठी, पण पहिल्यांदा मी फक्त 10 मिनिटांमध्ये तयारी केलेली आहे. पण 10 मिनिटामध्ये मला जेवढं काही छान छान करता येईल मी तो करण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही बघितलंच असेल. मी चांगलं केलंय, पण तुम्हाला कमेंटमध्ये आवडतं का ते मला सांगा. बाकी प्रियंकाला आवडलंय, प्रियंकाच्या नात्यातल्यांना आवडलंय ते तुम्हाला सांगा. माझा मेकअप तिन्ही लुक कसे झाले ते कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि खूप खूप प्रेम करा, सपोर्ट करा माझ्या चॅनेलला ना. व्हिडिओ आवडली असेल शेअर करा, बेल आयकॉनची बेल वाजवा, कारण आता ना अशा मी असं नाही बोलत की भन्नाट व्हिडिओ येणार आहेत, ठरवलं की काही होत नाही, पण येतील छान छान व्हिडिओ येतील. सो त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला यायला हवं, म्हणून जा आणि बेल आयकॉनची बेल वाजवा छान छान व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून
आभार.
Bye, thanks for watching.
Bye.